राजश्री लोकसभेत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणावरच्या धन्यवाद प्रस्तावावरच्या चर्चेला सुरुवात अमेरिकेच्या नौदलानं इराणच्या दिशेनं मार्गक्रमण सुरू केल्याचा डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा अमेरिकेनं इराणवर हल्ला केला तर संपूर्ण प्रदेश युद्धग्रस्त होईल असा इराणच्या सर्वोच्च नेत्यांचा इशारा पाकिस्तानातल्या बलुचिस्तान प्रांतात लष्करी कारवाईत एकशे पंचेचाळीस जण ठार वीरभद्र रामनाथ यांना रॉयल स्वीडिश अकादमी ऑफ सायन्सेस न दोन हजार सव्वीस या वर्षाचा भूविज्ञानासाठीचा क्रॉफर्ड पुरस्कार जाहीर आणि धर्मगुरू दलाई लामा आणि के पॉप यांना पहिल्यांदाच ग्रॅमी पुरस्कार लोकसभेत आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणावरच्या धन्यवाद प्रस्तावावरच्या चर्चेला सुरुवात झाली राष्ट्रपतींचा संदेश अतिशय महत्वपूर्ण होता असं म्हणत केंद्रीय मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी धन्यवाद प्रस्ताव मांडला देशाच्या भविष्याविषयी अतिशय प्रभावी दृष्टिकोन राष्ट्रपतींनी या भाषणात व्यक्त केला सामाजिक न्याय सर्वसमावेशक विकास आणि विकसित भारताचं सरकारच उद्दिष्ट यात प्रतिबिंबित होत असल्याचं म्हणाले लोकसभेत यावर अठरा तास चर्चा होईल आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बुधवारी या चर्चेला उत्तर देतील अशी माहिती संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी दिली राज्यसभेत यावर सोळा तास चर्चा होईल त्यानंतर केंद्रीय अर्थसंकल्पावरची चर्चा सुरू होईल मिटेनी या कंपनीकडून मशिनरी खरेदी रत्नागिरी जिल्ह्यात रसायन प्रकल्प उभा राहत असल्याचा मुद्दा राज्यसभेतले काँग्रेस उपनेते प्रमोद तिवारी यांनी शून्य प्रहरात उपस्थित किलिसारख्या देशांनी बंद केलेल्या कंपनीकडून वस्तू आणि रसायनांची होणारी खरेदी पर्यावरणासाठी हानिकारक असेल याचा कोकण किनारा आणि पश्चिम घाटाला फटका बसेल असा दावा त्यांनी केला तसंच प्रकरणी सरकारनं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून अहवाल मागवावा तसंच इतर ठिकाणी बंद करण्यात आलेला प्रकल्प रत्नागिरीत कसा उभा राहील याची चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली पुण्यामध्ये दोन हजार चोवीस पोष अपघात प्रकरणातल्या तीन आरोपींना सर्वोच्च न्यायालयानं आज जामीन मंजूर केला सतीश गायकवाड आदित्य सूद आणि आशिष मित्तल अशी या तीन आरोपींची नावं आहेत त्यांनी दाखल केलेल्या जामीन अर्जांवर आज न्यायमूर्ती बी व्ही नागरत्ना आणि उज्ज्वल भुयान यांच्या पीठासमोर सुनावणी झाली जामीन मंजूर करताना न्यायालयानं अल्पवयीन मुलांचा समावेश असलेल्या गुन्ह्यांसाठी पालकांना जबाबदार धरायला हवं हो अशा शब्दात ताशेरे ओढले एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी पुण्यात एका अल्पवयीन मुलानं मद्यदुंद अवस्थेत गाडी चालवताना धडक दिल्यामुळे दोन जणांचा मृत्यू झाला होता या प्रकरणी रक्ताचा नमुना बदलणं तसंच सह आरोपींच्या रक्ताच्या चाचण्यांसाठी आपल्या रक्ताचे नमुने देणं हा आरोप या तीन जणांवर आहे कोलकातामध गोलपाक भागात काल रात्री दोन गटांमध्ये झालेल्या चकमकीत दोन जण जखमी झाले यावेळी दंगलखोरांनी गावठी बॉम्ब फोडले तसंच गोळीबार आणि दगडफेक केली या प्रकरणी दहा जणांना अटक केली असून पुढला तपास सुरू असल्याची माहिती स्थानिक पोलिसांनी दिली परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आजपासून तीन दिवसांच्या दौऱ्यासाठी अमेरिकेला रवाना होत आहेत अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुपियो हो। यांनी आयोजित केलेल्या कलिमहत्वाच्या खनिज विषयक मंत्रीस्तरीय बैठकीत ते सहभागी होणार आहेत या बैठकीत प्रवठा साखळीची लवचिकता स्वच्छ ऊर्जेचं संक्रमण आणि महत्त्वपूर्ण विषयक धोरणात्मक सहकार्य या विषयांवर चर्चा होणार आहे या दौऱ्यात डॉक्टर जयशंकर अमेरिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर बैठका असं परराष्ट्र मंत्रालयानं आपल्या निवेदनात म्हटलं अब्राहम लिंकन या विमानवाहू जहाजाच्या नेतृत्वाखाली अमेरिकेचं नौदल इराणच्या दिशेनं निघाल्याचं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं अमेरिकेनं इराणवर हल्ला केला तर प्राद्रिक युद्ध होईल असा इशारा इराणचे सर्वोच्च नेते अली हमी दिला ते काल एका जाहीर सभेत बोलत होते अमेरिकेला इराणवर आणि तिथल्या तेल आणि नैसर्गिक वायूच्या प्रचंड साठ्यावर ताबा मिळवायचा आहे असं तया्रि म्हणाल आपल्या देशाचं सशस्त्र दल पूर्णपणे सज्ज असून प्रादेशिक घडामोडींवर बारकाईनं लक्ष ठल्याचं इराणच लष्कर प्रमुख अमीर हतामी यांनी तसंच तस अमेरिकेची कोणतीही चूक इस्रायल आणि संपूर्ण पश्चिम आशियाई प्रदेशाला धोक्यात आणख असा इशारा त्यांनी दिलाय बरोबरच्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर इस्रायलचे संरक्षण मंत्री इस्रायल काट्स यांनी काल देशाच्या लष्करी तयारीचा आढावा घेतला लष्कर प्रमुख इयाल जमीर यांच्या नुकत्याच झालेल्या अमेरिका भेटीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी जमीर यांच्याशी चर्चा कली इराणविरोधातल्या अमेरिकेच्या संभाव्य कारवाईसह कोणत्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची सज्जता आणि समन्वय या मुद्द्यांवर त्यांनी चर्चा केली या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इंस्टाग्राम पेज वर आपल्याला दिवसभर महत्वाच्या बातम्या वाचता येतील राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतात काही हल्लेखोरांनी केलेला गोळीबार आणि बॉम्ब हल्ल्यांच्या मालिकेनंतर लष्करानं कारवाईत एकशे पंचेचाळीस जणांना ठार केलं ही लष्करी कारवाई दोन दिवस चालली हल्लेखोरांनी साध्या विषात रुग्णालयं शाळा बँका आणि बाजारपेठांमध्ये प्रवेश करून गोळीबार केला आणि नागरिकांना ओलीस ठेवलं अशी माहिती स्थानिक अधिकाऱ्यांनी दिली बलुच लिबरेशन आर्मी या फुटीरतावादी गटानं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली असून आपण सुरक्षा दलांविरोधात हेरोफ किंवा ब्लॅक स्टॉर्म नावाचा समन्वित हल्ला सुरु केल्याचं जाहीर केलंय भारतीय वंशाचे हवामानशास्त्रज्ञ वीरभद्रन रामनाथ यांना रॉयल स्वीडिश अकादमी ऑफ सायन्सेसनं दोन mm. हजार सव्वीस या वर्षाचा भूविज्ञानासाठीचा क्रॉफर्ड पुरस्कार जाहीर आहे भूविज्ञानाच्या क्षेत्रातला नोबेल म्हणून हा पुरस्कार ओळखला जातो सुमारे नऊ लाख डॉलर आणि पदक असं या पुरस्काराचं स्वरूप आहे ब्याऐंशी वर्षांचे असलेले रामनाथन कॅलिफोर्निया विद्यापीठात प्रतिष्ठित प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत कार्बन डायऑक्साईडच्या तुलनेत दहा पट अधिक कार्यक्षमतेनं क्लोरोफ्लोरोकार्बन कार्बन वातावरणात उष्णता साठवून ठेवतात असा शोध त्यांनी नासामध्ये कार्यरत असताना एकोणीसशे पंचाहत्तर मध्ये लावला होता तोपर्यंत जागतिक तापमान वाढीला कार्बन डायऑक्साईड जबाबदार असल्याचा समज होता मदुराईमध्ये जन्मलेले आणि चेन्नईत मोठे झालेल्या रामनाथन यांनी सिकंदराबादमध्ये फ्रीजच्या कारखान्यात पहिली नोकरी केली होती धर्मगुरु दलाई लामा आणि के पॉप डेमॉन हंटर्सना यंदा पहिल्यांदाच ग्राणी पुरस्कार मिळाला श्राव्य पुस्तक कथाकथन या श्रेणीत मेडिटेशन्स द रिफ्लेक्शन ऑफ हिज द दलाई लामा या पुस्तकासाठी दलाई लामा यांना हा पुरस्कार मिळाला हे व्यक्तिगत यश नसून सर्वांची सामूहिक जबाबदारी असल्याची प्रतिक्रिया दलाई लामा यांनी दिली दृक श्राव्य श्रेणीत के पॉप यांच्या गोल्डन या गाण्याला हा पुरस्कार मिळाला म्युझिक फॉर जॉन विलियम्स या अल्बमसाठी दिग्दर्शक स्टीव्हन स्पुलबर्ग यांना पहिलाच ग्रामी पुरस्कार मिळाला आहे एकोणीस वर्षाखालच्या क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारतानं पाकिस्तानवर अठ्ठावन्न धावांनी विजय मिळवत उपांत्य फेरीत प्रवेश किलि झिम्बाब्वेमध्ये बुलावायो इथं काल झालेल्या सामन्यात भारतानं प्रथम फलंदाजी करत एकोणपन्नास षटकात दोनशे बावन्न धावा केल्या लक्ष्याचा पाठलाग करताना पाकिस्तानचा संघ एकशे चौऱ्याण्णव धावात सर्वबाद झाला प्रो रेसिलिंग लीग कुस्ती स्पर्धेत काल झालेल्या अंतिम सामन्यात हरियाणा थंडर्स संघानं दिल्ली दंगल वॉरियर्सला हरवून स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं हरियाणाच्या नेहा सांगवान हिला महिला गटात सामनावीर म्हणून घोषित करण्यात आलं तर दिल्ली दंगल वॉरियरचा रौनक याला पुरुषांच्या गटात लढवय्या खेळाडू म्हणून गौरवण्यात आलं हरियाणा थंडलचा अक्षय याला ही विशेष कामगिरी करणारा कुस्तीपटू म्हणून सन्मानित करण्यात आलं जीएसटी दर कपातीनंतर बाजारातल्या वाढत्या मागणीमुळे मारुती सुझुकी इंडिया आपल्या वाहनांच्या किमती वाढवण्याचा विचार करत असल्याचं कंपनीच्या विपणन आणि विक्री विभागाच्या अधिकाऱ्यांनी म्हटलंय उत्पादनातल्या अडचणींमुळे सध्या मोठी मागणी प्रलंबित असून केवळ जानेवारी महिन्यातच त्यात दोन लाख अठयाहत्तर हजार गाड्यांच्या मागणीची भर पडल्याचं त्यांनी आज दूरदृश्य दुर प्रणालीद्वारे आयोजित वार्ताहर परिषदेत सांगितलं ठळक बातम्या ना पुन्हा एकदा लोकसभेत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणावरच्या धन्यवाद प्रस्तावावरच्या चर्चेला सुरुवात अमेरिकेच्या नौदलानं इराणच्या दिशेनं मार्गक्रमण सुरू केल्याचा डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा अमेरिकेनं इराणवर हल्ला केला तर संपूर्ण प्रदेश युद्धग्रस्त होईल असा इराणच्या सर्वोच्च नेत्यांचा इशारा पाकिस्तानातल्या बलुचिस्तान प्रांतात लष्करी कारवाईत एकशे पंचेचाळीस जण ठार रामनाथ यांना रॉयल स्विडिश अकादमी ऑफ सायन्सेसनं दोन हजार सव्वीस या वर्षाचा भूविज्ञानासाठीचा क्रॉफर्ड पुरस्कार जाहीर आणि धर्मगुरू दलाई लामा आणि के पॉप यांना पहिल्यांदाच ग्रॅमी पुरस्कार याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात नमस्कार